शासन आपल्या दारी या अभियानांतर्गत अपंग पंधरवाडा दिन हा कार्यक्रम चांदूरबाजार तहसील कार्यालयाच्या वतीने शाळेत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शासनाच्या अनेक योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. तर तहसीलदार गीतांजली गरड यांच्या हस्ते लाभार्थ्यांना राशन कार्ड, आधार कार्ड, जन्म दाखला अशा अनेक प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. या दरम्यान गरड यांनी उपस्थित नागरिकांना शासनाच्या योजनेची माहिती आपल्या मनोगताद्वारे स्पष्ट केली.
गोरगरीब, अपंग, अनाथ मुलांना आधार उपलब्ध व्हावा याकरिता शासनातर्फे विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. यावेळी निराधार असलेल्या अनाथ मुलांना जन्मनोंदीचे प्रमाणपत्रे, ई रेशन कार्ड, संजय गांधी योजनेचा लाभ घेण्याकरिता फॉर्म्स भरणे आणि आधार कार्ड असे विविध उपक्रम अनाथ मुलांना Christian Missionary Girls and Boys School येथे तहसीलदार गीतांजली गरड यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप करण्यात आले. या प्रसंगी तहसीलदार गीतांजली गरड यांनी अपंग पंधरवडा दिनानिमित्त अनाथ अपंगांकरिता शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती दिली. मागील 5-6 दिवसांपासून तालुक्यात कोणकोणत्या ठिकाणी अनाथ मुले आणि लोक असू शकतात याचा सर्वे करून त्या प्रत्यक्ष पोहोचून वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे अनेक अनाथ मुलांना आधार उपलब्ध झाला आहे. प्रत्यक्ष अधिकारी अनाथ मुलांना वाटप करत असताना संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी आणि मुले हे भारावून गेली होती. एवढ्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल तहसीलदार गीतांजली गरड यांचे आभार मानले. तालुक्यातील इतर ठिकाणीही या सर्व योजनांचा लाभ प्राधान्याने करून देण्यात येणार असे मनोगत त्यांनी विद्यार्थ्यांना बोलताना व्यक्त केले.
योजना गोरगरीब जनता जनार्दनापाशी पोचाव्या, अनाथ मुलांपाशी पोचाव्या याकरता शासनातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सर्व संदर्भातली काही प्रतिक्रिया देण्याकरता आपल्यासोबत चांदूर बाजारच्या तहसीलदार गीतांजली गरड मॅडम आहे. आपण त्या सर्व संदर्भातली काही प्रतिक्रिया जाणून घेऊ. मॅडम, मला सांगा की आपल्या माध्यमातून गोरगरीब जनता जनार्दनासाठी त्या सोयीसुविधा उपलब्ध केल्या, काय सांगू शकाल या संदर्भात?
मुळात शासनाकडून वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करून गोरगरीब, गरजू किंवा गोरगरीबच्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी असतात त्यासाठी विविध प्रकारच्या योजना शासन कायम राबवत असतं आणि शासन निर्णयाच्या अनुषंगाने त्या पूर्णपणे तालुक्यातील सर्व तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम मुख्यत्वे प्रशासनाचं आहे. आणि त्यापैकीच एक योजना अशी होती की अपंगांचा पंधरवडा. ही एक शासनाने निर्गमित केलेली एक योजना होती. तिची अंमलबजावणी करण्यासाठी या खरं तर या योजनेच्या अपरोक्ष देखील कायम प्रयत्न असतो की शेतकऱ्यांच्या असतील समस्या किंवा इतर गोरगरिबांच्या अडीअडचणी असतील त्या दूर करण्याचा कायम स्वतःहून दूर करण्याचा प्रयत्न असतो. आणि त्यातच ही एक चांगली योजना शासनाने आम्हाला निर्देशित केल्यानंतर आम्ही लगेचच या अनुषंगाने तालुक्यात कुठे कुठे अनाथ मुलं आहेत किंवा त्यांच्या संस्था काम करत आहेत याचा शोध घेतला आणि 2-3 ठिकाणी काही अनाथ मुलांना सांभाळणाऱ्या संस्था आहेत, तिथे अनाथ मुलं आहेत असं कळल्यानंतर त्यांच्या गरजा काय आहेत ज्या शासनाच्या माध्यमातून पूर्ण होतील जसे की त्यांचा जन्माची काही नोंदच नसते किंवा त्यांना जन्मतारीखसुद्धा माहीत नसते किंवा नुसती माहिती आहे तर त्याचे दाखले नाहीत किंवा त्यांना रेशन कार्ड नाही, आधार कार्ड नसतं. आणि ही मुलं शाळेत शिकत पण असतात, परंतु या कागदपत्रांच्या अभावी त्यांना पुढच्या शैक्षणिक गरजा किंवा करिअर करण्यासाठी अडचणी येत असतातच. तर त्यासाठी त्यांना काही मार्ग माहीत नसतात किंवा तसं गाईड करणारं कोणी नसतं. आणि अर्थातच या चांगल्या योजनेच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो, त्यांना काय काय हवं आहे याची माहिती घेतली आणि 2 ते 3 दिवसात या सर्व कागदपत्रांची पूर्तता करून आम्ही काल बॉईज गर्ल्स हॉस्टेल, जे ख्रिश्चन बॉईज गर्ल्स हॉस्टेल आहे तिथे पोहोचलो. तिथे त्यांना ही सर्व प्रमाणपत्र देण्यासाठी आलो हे पाहताच त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद होता. संस्थेचे सर्व स्टाफ देखील खूपच भारावले होते की शासन आपल्या दारी ही जी संकल्पना शासनाचीच आहे, त्या अनुषंगाने संस्थेमध्ये अधिकारी येतील याची त्यांना अपेक्षा नव्हती. पण काल आम्हाला जास्त त्यांच्याहून आनंद झाला की त्यांना ह्या मुलांना शासनाच्या माध्यमातून त्यांच्या शिक्षणाच्यासाठी आणि करिअरसाठी काही चांगल्या गोष्टी करता आल्या. त्यांना या कागदपत्रांचं आणि प्रमाणपत्राचं काल आम्ही वाटप केलं. अजूनही त्यांचे आधार कार्ड आणि इतर काही गोष्टी आहेत ज्या प्रलंबित आहेत, त्या पुढच्या आठवड्यापर्यंत आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिवाय अजून तालुक्यात काही ठिकाणी जे अनाथ मुलं आहेत त्यांना ज्या ज्या काही अडचणी असतील कागदपत्रांच्या अनुषंगाने त्या सर्व आम्ही पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
Cameraman Abhi Suyog Burle, city news channel.
या कार्यक्रमाला नायब तहसीलदार नामदेव गडलिंग, मंडळ अधिकारी अलका खडसे, पुरवठा निरीक्षक शीतल आंबटकर तसेच तलाठी प्रतीक चव्हाण व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.